मला सांग, विकेट पडल्या मग.
सूर्य बघा ना, सकाळ सकाळ सूर्य आपल्या घराच्या पाठीमागे उगवताना. हा आपलं घर आहे आणि पाठीमागे सूर्य. सकाळी उठल्या उठल्या घराच्या आजूबाजूचा परिसर आणि क्लायमेट बघा. आता नॉर्मली 9 वाजले आणि डोंगरांमधले आपल्याला धुके सफेद सफेद दिसत असेल. एकदम शांत आणि थंड वातावरण झाले. समोरच आपल्याला मंदिर बघायला भेटतंय आणि आजूबाजूचा क्लायमेट. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि मित्रांनो, आजूबाजूचा परिसर तुम्हाला ओळखता येतो का? तर बरेच महिन्याने आपण गावी आलोय आणि गावी आला येण्याचं ह्या महिन्याचं कारण म्हणजे तुम्हाला नक्कीच माहिती असतं की आपण येतो ते ह्या टायमाला आणि ह्या सीझनला, ते म्हणजे देवीचा उत्सव जवळ येते आणि तयारी चालू होते अगोदरच. तर आम्ही शनिवार रविवार पकडून सुट्टीसाठी सुट्टी घेऊन आलोय, म्हणजे घराची साफसफाई करायला आणि पालखी येणार म्हणून तो रस्ता साफ करायचा आहे आपल्याला. आणि समोरच आपण बघाल पाठीमागे मंदिर तुम्हाला दिसतोय आणि तिथेही तयारी चालू आहे. आणि बघूया आज आपण तयारी करूया. सकाळ सकाळ क्लायमेट बघा काय झालंय, पूर्ण धुके वगैरे झालेत आणि एकदम छान असं वातावरण आहे. सकाळ सकाळ थंडी खूप लागलेली आहे मित्रांनो. आणि आता फ्रेश होऊन लागलोय, आपल्या कामाला सुरुवात करतोय. तर बरं वाटतंय गावी. आता बघूया आपला दिवस कसा जातोय आजचा. तर मित्रांनो, आल्या आल्या आपल्याला भरपूर कामं लागलेत आणि थोडे आवरून घेतलेत, थोडे बाकी आहेत, पण तो 1-2 दिवस हा आपल्याला कामापुरती वेळ पुरणार नाही आहे. तर जेवढी शक्यतो होईल तेवढी आपली कामं आपल्याला करायची आहेत. आणि गावी आल्यावर ना मित्रांनो, कामं संपतच नाही आपली, जेवढी करू तेवढी कमीच असतात. हा बघा घर, आई सुद्धा आले. आई आतमध्ये काम करते. आई आणि मी आलोय सध्या. हे बघा, कालच आलो आणि ही गाडी धुवून घेतली पहिली मामाच्या आधी.
आणि आपला हा नवीन पाईप काढला जो आपण गोरेगाववरनं आणलेला, तो बोरिंगला लावलाय. ह्या बोरिंगने आपलं गाडी धुवून घेतली, वॉश केली आपण गाडी. आणि हा बघा, हा परिसर आता पूर्ण घराच्या अवतीभोवती झालेला आहे. हा पूर्ण गवत आणि भांबुर्डाचा पाला असतो आपला, तो झालाय. झाडं पण आपली थोडं वाढलेत. हे बघा, अजून हा पूर्ण परिसर साफ करायचा आहे. जे शेवाळे वगैरे बसलेत ना ते सर्व साफ करायचं आपल्याला. इथे बघा, इथे थोडीफार ते आपण केलेले आहे. ही झाडं बघा आपली शोपीसची, नारळाची फांदा अशी मोठी झालेली, पण ती काढून टाकली सर्व आता, म्हणजे फांदे कमी केलेत आपण. हे बघा, शोपीसची आपण जे झाडं आणलेली गोरेगाववरनं, ती बघा खूप छान अशी कलर असा आलाय त्यांना. आणि जास्वंदीचा पण एक फुलं बिलं आलेत आपल्याला इथे. ही जागा पूर्ण क्लीन झाली आपली बॅक साईडची. अजून भरपूर खूप काम आहे आपल्याला, ते करून घ्यायचं का बघा, सर्व साफ करायचं आपल्याला हे. आणि हे बघा, हे काल काढलेलं, हे सर्व भांबुर्ड्याचा पाला इथून काढून काढले सर्व. हा मी
हा.
आणि आई बघा इकडे, आईला फोन आला वाटतं.
हॅलो.
स्विमिंग पूल थोडं आपलं पाणी आहे, म्हणजे पावसाळ्यात साठलेलं पाणी, ते थोडं खराब झालंय, ते साफ करावं लागणार आहे आपल्याला.
हॅलो. निघालीस नाही अजून? 9 वाजले.
आणि आई इकडे.
फिरून येशील? <laughs> ये ये, कोण असेल तर घेऊन ये. त्यांना बोल चल म्हणून आजच्या दिवस.
चला आपण आपल्या कामाला लागूया आता. काम करायच्या आधी आहे ना मित्रांनो, नाश्ता करून घेणं महत्त्वाचे आहे, कारण गावी आलो मला नाश्ता माझं जे फेवरेट असतं तेच मी नाश्ता करतो. आणि माझ्या आवडीचं बटर आहे गावचं, ते मी असं म्हणजे दाखवतो मी तुम्हाला आता. ते माझ्या गावी आलं आवडीचं असतं बटर, आणि उंबळवून चहामध्ये खातो मी, माझं फेवरेट आहे सर्वात गावचे बटर. तर चला नाश्ताला आणि कामाला लगेच सुरुवात करूया आपल्या. आणि आलो आता वरच्या रूमवर आणि तुम्हाला दाखवतो काय बदल केला कबुतरांच्या ह्यासाठी, बंदोबस्त केला आम्ही.
मागे बघताय, हे संपूर्ण ना हे जाळी लावून घेतलं आणि घराच्या पूर्ण चारी साईडने अशी जाळी लावले. म्हणजे हा भाग आहे ना, कबूतर ना ह्याच्या आतमध्ये जायचे, तर तो भाग पूर्ण जाळीने असं बंद करून घेतले. हे बघा, आणि वरून तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी बाहेरचा. हे बघा, हे घराच्या बाजूने सर्व जाळी लावले. बाहेरचा क्लायमेट बघा, हे पूर्ण आपलं गवतनी भरलेलं. किती छान असं सुंदर बघा ना गावाला वातावरण झालं मित्रांनो. खरं सांगतो, मुंबईला येण्यासारखं वाटत नाही आहे. मी तुम्हाला आता फ्रंटचं दाखवतो. हा हे फ्रंटचा व्ह्यू, हे बघा, खूप सुंदर असं व्ह्यू आहे. ओपनली पूर्ण घराच्या समोर आपल्या थंड वातावरण, क्लायमेट एकदम शांत आहे. फक्त येण्या जाण्याच्या गाड्यांचा आवाज आणि बाकी कोणी नाही. घरं आहेत, घरे त्या माणसं आहेत, पण हे गावचं जे वातावरण असतं ते आपल्याला मुंबईमध्ये अनकम्फर्टेबल वाटेल. इतकं सुंदर वातावरण गावी आहे. बघा गाडी बघा धुवून ठेवली ती, खूप सुंदर असं वाटतं. आणि पलीकडे नाही मित्रांनो आहे ना, त्या साईडच्या पलीकडे म्हणजे नदी आहे, नदीच्या पलीकडे आहे ना लग्न चालू आहे. आवाज येतोय, बेंजो वाजतोय तर सर्व लग्नाचे वगैरे गाणे वगैरे वाजतायत ते. बघा स्विमिंग पूलमध्ये आपलं पाणी साचलेलं, केवढं घाण झालंय. आणि ह्याच्यामध्ये ना आपले 2 दिवस जातात हा पाणी काढण्यासाठी. आता बघू मोटारने काढता येतं तर मोटारने काढू, किंवा काय आता नवीन काय आयडिया असेल तर करू. पण झाडांना पाणी घालून घेऊया. आणि मोटरचं बटन बघा इकडे दिलंय, मोटर इथे ठेवले आणि बोरिंग आपली तिकडे. आता चालू आलं पाणी आलं. आता आपण सुरुवात करूया तिकडनं झाडाला पाणी घालायचे.
बरेच दिवस पाणी नाही घातलं. आणि चिकू बघा लागलेत बारके बारके, हे बघा हे दिसतात, फुलं यायला लागले, चिकू येतात. हे बघा हे बारके बारके दिसतात. हे इकडे दाखवतो, जवळून दाखवतो तुम्हाला. हे बघा या बिया येतात बघा, चिकू लागणार आहे त्याला. मित्रांनो त्या झाडामध्ये पाणी टाकत होतो ना, तर आई बोलली तिथे कोंडगा आहे. कोंडगा म्हणजे ना एक माशी असते, ती जर चावली तर म्हणजे एवढं माणूस परेशान होतो ना, म्हणजे तसंच सगळ्या माश्या जर आपल्या पाठीमागे लागल्या तर म्हणजे चावल्या आणि माणूस म्हणजे राहत नाही, असं म्हणजे मरतो. की त्यांच्या ते एक असतो ते आतमधलं ते छोटंसं सुईसारखं त्यांचं असतं, ते जर आपल्या शरीरामध्ये लागलं आणि त्यावेळेस माणूस मरतो असं म्हटलं जातं. हे बघा तो झाड आहे तिथे आहेत ते चिकूच्या झाडाच्या इथे आहेत. आता आहेत का गेले ते कन्फर्म नाही, तिथं पाणीच घालायला गेलो तिकडे. असो आपण ह्या झाडांना सर्वांना पाणी घालून घेऊया.
लागले पाणी मारायला भेटलं.
चल आपल्याला देवबत्ती करायची आता, देवपूजा करायची आपल्याला.
हा.
आणि हे बघा काही जास्वंदीची फुलं आली ती आपण घेऊया आता. घराच्या बाजूलाच आहे आपलं, म्हणजे लावूनच ठेवलेलं आपण देवांसाठी पूजेला. आई दोन बस झाली, सध्या दोनच घेऊया, अजून आहेत बघा. हे बघा इथे आले इथे, आणि काही काही पाकळ्या आहेत ते येत आहेत अजून. आणि हे बघा आपल्याकडे सूर्यकाय आपल्याकडे येते असते ती कामाला. बत्ती केली आता, देवाची बत्ती करून घेतली. गणपती बाप्पा मोरया.
प्लीज ऐकलंस?
तर मित्रांनो आपली पाईपलाईन आहे ना पाण्याची ग्रामपंचायतीची, तो थोडा जेसीबीने तुटलेला होता. तर आता उद्या झाला आपल्या, उद्या त्याला आपण दाखवतोय तो खरं म्हणजे ग्रामपंचायतमध्ये तो काम करतोय आपल्या ग्रामसेवक म्हणून, आणि त्याला आपण दाखवतोय ते.
हा, नाही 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 नाही.
ते भाऊ आणि गावाची भरपूर असे कामं करतात ते. म्हणजे
हो, इथून सर मागवावं लागेल पूर्ण तो खोदून.
अबे तो पाईप तिकडे तो बघ दिसला, तो काढलाय आणि तिकडे एक ठेवलाय.
हो, दिसला.
आणि हे बघा इथे नवीन घर होतं, आपल्या घराच्या समोरच ते एक नवीन घर होणार आहे. आता आजूबाजूला सर्व डेव्हलप होईल इकडे. हे बघ पाणी येऊन गेलं, बघ उद्या द्या, बघ पाणी गेलं येऊन, असंच पाणी वेस्ट जातंय सगळं. पाईप आपल्या इथेच पुढे टाकले त्यांनी. ह्याच्यात जॉईंट आहे वाटतं इकडे.
हो जॉईंट आहे.
हा आहे ना,
आहे.
मग आता ते फक्त जॉईन कर, कोण करून देईल आपल्याला?
तू खोदून तर बघ, नंतर बघू आपण कोणतरी खोदून की पाईप टाकून.
मी आज चाललो, मी आई असेल.
कोणतरी बघ, मामा सांग. ए मामाची काय तब्येत रे?
हा हा बरे, आता बघू आता मित्रांनो, पाण्याचं तर दाखवलंय. किती दिवसात होईल उद्या या? हा
खोदून काढून खोदून तर घे मग, बघू आपण.
ठीक आहे. आणि आई सारखी आवाज देते तिथं. हो दाखवला ग. चला जाऊया आपण पुढचं कामाला आपला.
मग मला सांग विकेट पडल्या मग मी आहे ना.
मित्रांनो आपण आलो होते आता आमशेत गावामध्ये. आणि हे बघा तुम्हाला दाखवतो मी, क्रिकेटचे सामने आहेत, क्रिकेटचे सामने आहेत इकडे. हे बघा गावातले क्रिकेट सामने आहेत. आणि हा ग्राउंड आहे, स्पीच. आणि आजी बघा काय काय ऐकतायत गाववाले, एकदम जोरदार. मित्रांनो आपण आता निघतोय मुंबईला जायला, म्हणजे मी स्वतः एकटा निघतोय. थोडीफार कामं बरेचपैकी केलेली आहेत मी, आणि बाकीचे उरलेले आहेत ते आई करणार आहे. आणि मामासुद्धा आलाय आणि मामी आले. थोडीफार तयारी आहे ते करतील. आणि थोडं ब्लॉग आपले थोड्या उशिरा येतात मित्रांनो, समजून घ्या की काही प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला बनवता येत नाही रेग्युलरली. पण नक्कीच कंटिन्यू ब्लॉग बनवायचे मी प्रयत्न करणार आहे, कारण तो पूर्ण वेळ मला तेवढा काढायचा आहे ब्लॉगसाठी पण, कारण ऑफिस आणि ब्लॉगसाठी मला तेवढा वेळ पुरेसा भेटत नाही आहे. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. आणि आता उत्सव येतो, आपल्या उत्सवाची तयारी करायची आपल्याला ब्लॉगची. तर चला बाय.